करमाळा येथून आपण आता सध्या पाहू शकतो, Mumbaiला मनोज जरांगे यांच्या आंदोलन सुरू आहे आणि त्या आंदोलनाच्या ठिकाणी जे मराठा समाज बांधव आहेत त्यांना खाण्यासाठी खाद्यपदार्थ घेऊन चाललेले आहेत आणि ह्या अशा पद्धतीचे हे बोर्ड तयार केलेले आहे, चलो मुंबई अन्न पुरवठा सकल मराठा समाज करमाळा शहर व तालुका असे. या सध्या आता आपण पाहिलं तर पाठीमागं खाद्यपदार्थ तयार करण्याचं काम सुरू आहे आणि याबरोबर आता हे सर्व खाद्यपदार्थ घेऊन मराठा समाज बांधव मुंबईच्या दिशेने मार्गस्थ होणार आहेत. एका गाडीच्या माध्यमातून हे सर्व समाज बांधव जाणार आहेत. आपण या ठिकाणी पाहू शकतो की हे कार्यकर्त्यांची लगबग सुरू आहे. ती सर्व खाद्यपदार्थ तयार करून घेऊन मुंबईच्या दिशेने त्यांना घेऊन जायचं आहे आणि हे सर्व खाद्यपदार्थ घेऊन हे समाज बांधव मुंबईला जाणार आहेत. आपण पाहू शकतो या ठिकाणी खाद्यपदार्थ पॅकिंग करण्याची प्रक्रिया सध्या सुरू आहे. करमाळा शहरातील श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यासमोर असलेल्या हनुमान मंदिर आणि याचबरोबर बाहेर तालीम तरुण मंडळाच्या हॉलमध्ये हे सध्या मुंबईला नेण्यासाठी जे खाद्यपदार्थ तयार केले आहेत आणि त्याचे पॅकिंगचं काम सध्या सुरू आहे. करमाळा शहरातील अनेक समाजबांधव हे पॅकिंगचे काम करत आहेत. या ठिकाणी आपण पाहू शकतो ग्रामीण भागातील देखील अनेक समाज बांधवांनी येथे मोठ्या प्रमाणात खाद्यपदार्थ तयार करून आणून दिलेले आहेत. तिथे खाण्यासाठी कुठलेही अडचण येऊ नये, पाऊस जरी आला तरी त्यांना कोणताही अडथळा निर्माण होणार नाही याची दक्षता हे कार्यकर्ते घेत आहेत. हे सर्व खाद्यपदार्थ घेऊन समाज बांधव आज संध्याकाळी निघणार आहेत. ही निघण्याची तयारी सध्या सुरू आहे. आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकतो की कशा पद्धतीने एक भाकरी, चपाती याबरोबर ठेचा, सोलापुरी शेंगदाणा चटणी, लोणचं हे सर्व पदार्थ एकत्रित करून त्याची पॅकिंग सध्या हे केली जात आहे आणि हे सर्व पॅकिंग हे गट्टे बांधून एका पिशवीमध्ये नेले जाणार आहेत आणि त्यानंतर हे खाद्यपदार्थ खराब होणार नाही याची देखील दक्षता घेतली जात आहे. या ठिकाणी मुस्लिम समाज बांधवांनी देखील खाऊ आणून दिलेला आहे. आपण त्यांची आता प्रतिक्रिया घेणार आहोत. कुठं कशासाठी दिले ते सांगा फक्त.
मनोजदादा जरांगे पाटील यांना पाठिंबा देण्यासाठी मुस्लिम समाज पूर्ण ताकदीने सपोर्ट आहे, पूर्ण पाठिंबा आहे आम्हाला. जातीवादीला थारा नाही. ही आमची माणसं आहे, मराठा समाज म्हणजे आमची माणसं आहे, आमच्या मोठ्या भावासारखी. त्यांच्यासाठी आम्ही अर्ध्या रात्री मुस्लिम समाज पूर्ण ताकदीने उभा राहणार.
ही जी आता तुम्ही खाऊ दिलेला आहे, नेमकं तुम्हाला असं द्यायला कुणी सांगितलं होतं का कसं?
हो. नाही नाही नाही, मी माझ्या स्वतः म्हणजे माझ्या मर्जीने दिलंय.
काय
आणि जी मुंबईमध्ये आपले मराठा बांधव गेले त्यांना कोणत्या भानगडीत अडचण यायला नाही पाहिजे. ही आत्ताची सरकार आता जाऊन दे. पण ही कुठाने करतात. आम्ही समाज बांधव, आमचा मुस्लिम समाज, त्यांना जेवायचं खायचं पैगंबर शेख होण्याची आमची जी आहे आणि आम्ही सुद्धा पूर्ण मशिदी मदरसा सगळं उघडं ठेवलंय. आपल्या मराठा बांधवला अडचण यायला नाही पाहिजे. मराठा मुस्लिम बांधव पूर्ण ताकदीने सोबत आहे. मुस्लिम बांधव लहान लहानासारखे आम्ही सोबत आहे. मराठा बांधव मोठे भाऊ, त्याला आम्ही कधी बी का बी आम्ही ह्यांच्याबरोबर आहे. जातीपातीला थारा नाही.